कविवर्य विजय गरुड यांनी खूप सुंदरशी एक कविता दिलेली आहे माझ्याकडे, मी तुमच्यापुढे सादर करते. दादांसाठी आहे ही कविता. सबके दिलों में बस के दिल का दिलबर चला गया, सबके दिलों में बस के दिल का दिलबर चला गया, अपने पुत्र बीवी और भाइयों से मिलकर चला गया, मौत से लड़कर जिंदगी छीन कर चला गया, प्यार मोहब्बत देकर हमारा प्यारा दिनकर चला गया, प्यारा दिनकर चला गया, प्यारा दिनकर चला गया. म्हणून त्यांचे पुत्र व सर्व शिंदेशाही परिवार काय म्हणतात ते त्या काळाला मी माझ्या ह्या गीतामधून सादर करीत आहे. मी तुमच्या सगळ्यांसारखं तर गाऊ शकणार नाही, पण माझ्या मोडक्या तोडक्या आवाजामध्ये गाण्याचा प्रयत्न करीत आहे. विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजविली ज्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही आई बापाची माया.
मिळणार नाही आई बापाची माया, मिळणार नाही आई बापाची माया,
विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजवली ज्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
क्या बात है. तुला मिळेल बंगला माडी, शेतीवाडी मोटर गाडी,
शेतीवाडी मोटर गाडी, शेतीवाडी मोटर गाडी,
तुला मिळेल बंगला माडी, शेतीवाडी मोटर गाडी, आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी.
ही जाण राहू दे थोडी, ही जाण राहू दे थोडी,
म्हातारपणी त्या आई बापाला, म्हातारपणी त्या आई बापाला लावशील भीक मागाया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
आ तुला मिळतील बायका पोर, गणगोत्र मित्र परिवार.
गणगोत्र मित्र परिवार, गणगोत्र मित्र परिवार,
बघा कविवर्याने किती सुंदरसे लेख लिहिलेले आहेत. या जगामध्ये पैसा टाकले तर सगळं काही विकत घेता येतं, पण आई वडील निघून गेल्यानंतर ट्रका भरून जरी पैसा वतला तर आई बाप भेटत नाही. म्हणून कविवर्य म्हणतात काय, आई बाप असेपर्यंत आई बापांची सेवा करा, चुकले माकलं दुखत असेल करत असेल विचारपूस करा. म्हणून कविवर्य काय म्हणतात ते बघा, तुला मिळतील बायका पोर, गणगोत्र मित्र परिवार,
गणगोत्र मित्र परिवार, गणगोत्र मित्र परिवार,
स्वार्थाने गुरफटलेला हा मायेचा बाजार,
मायेचा बाजार, हा मायेचा बाजार,
जीवनामधली अमोल संधी, जीवनामधली अमोल संधी नको घालवू तू वाया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया,
मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
बघा या कडव्यामध्ये कविवर्याने बघा किती छान रचलेला आहे. आई बाप जिवंत असताना केली नाही सेवा. सगळेच मुलांना दोष देत नाही, हजारामधून एखादा असतो असा, पण आपल्या शिंदेशाही परिवारासारखा परिवार भेटणार नाही. जीवाचं पण लावतील ते आपल्या परिवारासाठी. असा हजारातला एक असतो की बायकोने आवाज दिला की लगेच जातो, आणि आईने आवाज दिला की तिथं झोप लागलेली असते त्याला लगेच. म्हणून कविवर्य काय म्हणतात ते बघा, आई बाप जिवंत असता तू केली नाही सेवा,
तू नाही केली सेवा, तू नाही केली सेवा,
आई बाप जिवंत असता कधी केली नाही सेवा, मग मेल्यावर कशाला कशाला कशाला, का असं म्हणलेलं कविवर्यानं? अरे असताना तुम्ही त्याला ताणली भुगतली, काय दुखतंय बुकतंय विचारलं नाही, मेल्यानंतर मात्र स्मशानामध्ये जे कधी पाच पकवान बघितले नाही ते पाच पकवान घेऊन तुम्ही स्मशानामध्ये जाता. जिवंत असणाऱ्या माणसाच्या मुखात घातलं नाही, मात्र त्या कावळ्याची वाट बघत बसता. माझ्या माता भगिनींनो, हे सगळं थोतांड आहे. कावळा खाल्ला म्हणजे आपलं काही पूर्वजन येऊन खाता अशातला भाग नाही. जिवंत असताना त्या मुखामध्ये आई बापांच्या जीवनात आत्म्यामध्ये घाला, तोच सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे. म्हणून कविवर्यानं म्हटलेलं आहे बघा, आई बाप जिवंत असता कधी केली नाही सेवा,
तू नाही केली सेवा, तू नाही केली सेवा,
मग मेल्यावर कशाला म्हणतोस देवा देवा देवा.
म्हणतोस देवा देवा देवा, म्हणतोस देवा देवा देवा,
बुंदी लाडूच्या पंक्ती बसवशी, बुंदी लाडूच्या पंक्ती बसवशी, नंतर तुझे वाया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही आई बापाची माया, मिळणार नाही.
मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
जय भीम दादा. शेवटच्या कडव्यामध्ये, शेवटचा कडवा आहे, लक्ष देऊन ऐका. बघा कविवर्याने किती सुंदरसा कडवा रचलेला आहे. या शेवटच्या कडव्यामध्ये तिन्ही धाम आहेत बघा. स्वामी या तिन्ही जगाचा आई विना भिकारी,
आई विना भिकारी, आई विना भिकारी,
स्वामी या तिन्ही जगाचा आई विना भिकारी, तू समजून वमजून वेड्या होऊ नको अविचारी.
होऊ नको अविचारी, होऊ नको अविचारी.
सोपानाचे बोल ध्यान घे, सोपानाचे बोल ध्यान घे, आज्ञा नको घालवाया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही आई बापाची माया, मिळणार नाही
आई बापाची माया, मिळणार नाही आई बापाची माया.
विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजवली ज्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही आई बापाची माया, मिळणार नाही
आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया,
मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.